हे सुनंदे, अशा प्रकारच्या स्त्रियांनी तुळशीला पाणी अर्पण केल्याने कोणतेही पुण्य त्यांना मिळत नाही, उलट त्यांना महापापच लागते.
हे कुलटा, हे कुलक्षणी, तुझ्यामुळेच आज माझ्या मुलाची अशी अवस्था झाली आहे.
प्रिय दर्शकांनो, आपल्या धर्मग्रंथ आणि शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की प्रत्येक घरातील स्त्रीने तुळशीला पाणी अर्पण केले पाहिजे. असे केल्याने धनाची देवी माता लक्ष्मी यांची कृपा सदैव घरावर राहते. नित्य तुळशीला पाणी चढविल्याने जीवनातील अडचणी दूर होतात, जीवनात सुखशांतीचा वास होतो. रोज तुळशीला पाणी अर्पण केल्याने धनलाभ होतो, कारण तुळशीमध्ये स्वयं माता लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. पण काही स्त्रियांना तुळशीला पाणी देण्यास मनाई आहे. तर चला जाणून घेऊया की त्या कोणत्या स्त्रिया आहेत ज्यांनी चुकूनही तुळशीला पाणी अर्पण करू नये. एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांकडे येतात आणि विचारू लागतात, हे प्रभू, यापूर्वी तुम्ही मला तुळशीला पाणी अर्पण करण्याचे आणि तुळशीपाशी दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले होते. पण हे प्रभू, आज मी तुमच्याकडे या हेतूने आले आहे की तुळशीला पाणी चढविण्याचे नियम काय आहेत, कोणती स्त्री तुळशीला पाणी अर्पण करू शकते आणि कोणती स्त्रीने तुळशीला पाणी अर्पण करू नये, याविषयी मला ज्ञान द्यावे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, आज तुम्ही अत्यंत उत्तम प्रश्न विचारला आहे. तुळशीला पाणी देण्याचे काही महत्त्वपूर्ण नियम आहेत. त्या नियमांचे पालन करूनच तुळशीला पाणी द्यावे. जो कोणी हे नियम पाळत नाही त्याला महापाप लागते. देवी लक्ष्मी त्याच्या घराचा त्याग करून निघून जातात. हे सत्यभामा, आज मी तुम्हाला त्या तीन स्त्रियांच्या विषयी सांगणार आहे ज्या स्त्रियांनी तुळशीला पाणी अजिबात अर्पण करू नये. अशा स्त्रियांना तुळशीला पाणी टाकून कोणताही शुभफळ मिळत नाही. उलट त्यांच्याद्वारे तुळशीला पाणी अर्पण केल्यास त्यांना महापापच लागते. तुळशीला पाणी देण्याचे नियम सांगण्यापूर्वी हे देवी, मी तुम्हाला सुनंदाच्या विषयी प्राचीन इतिहास सांगतो, तुम्ही तो ध्यानपूर्वक ऐका. जो कोणी स्त्री किंवा पुरुष ही प्राचीन कथा मन लावून ऐकतो त्याला तुळशीला 10 वर्ष पाणी चढविल्याचे पुण्य मिळते. जे लोक ही कथा श्रद्धेने ऐकतात आणि इतरांना सांगतात त्यांच्या दुःखांचा नाश होतो आणि दरिद्रता दूर होते. देवी सत्यभामा म्हणतात, हे स्वामी, आपल्या मुखातून या पवित्र कथा ऐकणे माझ्यासाठी अत्यंत सौभाग्याची गोष्ट आहे. कृपया मला ती कथा सांगा, मी ती पूर्णपणे मन लावून अवश्य ऐकेन. भक्तांनो, मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामेला ती कथा सांगू लागतात. आपणही ती कथा ध्यानपूर्वक शेवटपर्यंत अवश्य ऐका, कारण अर्धवट ज्ञान अनेकदा घातक ठरते. भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे देवी सत्यभामा, पूर्वकाळची गोष्ट आहे.
दक्षिण देशात एक अत्यंत शोभिवंत नगरी होती. त्या नगरीत सुदेव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. सुदेव अत्यंत बुद्धिमान आणि शास्त्रांमध्ये पारंगत होता. त्याने वेदांचाही अभ्यास केला होता. त्यांच्या नगराजवळच दुसरे एक नगर होते. त्या नगरात ध्यान शर्मा नावाचा विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला एक कन्या होती. तिचे नाव होते सुनंदा. ध्यान शर्माने आपल्या मुलीचे लालनपालन मोठ्या प्रेमाने जपून केले होते. सुनंदा अत्यंत सुंदर, गुणवान आणि संस्कृत होती. जेव्हा सुनंदा विवाहयोग्य झाली, तेव्हा ध्यान शर्माला तिच्या विवाहाची चिंता वाटू लागली. एके दिवशी तो आपल्या पत्नीला म्हणाला, हे प्रिये, आपली कन्या आता तरुण झाली आहे, त्यामुळे तिचे लग्न आपण करणे आवश्यक आहे. त्यावर त्याची पत्नी म्हणाली, हे स्वामी, माझ्या मते एक विद्वान ब्राह्मण आहेत, त्यांचे नाव आहे सुदेव. आपल्या मुलीचे लग्न त्या श्रेष्ठ ब्राह्मणासोबत केल्यास आपली मुलगी अत्यंत सुखी राहील. ध्यान शर्मा म्हणाला, हे प्रिये, तू अगदी बरोबर बोललीस. मी सुद्धा सुदेवजींबद्दल खूप ऐकले आहे. आपण मुलीचे लग्न त्यांच्याच सोबत करू. उद्या मी स्वतः विवाहाचा प्रस्ताव घेऊन त्यांच्या घरी जाईन. मग दुसऱ्या दिवशी ध्यान शर्मा आपल्या कन्येच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन सुदेवच्या घरी जातो. तेव्हा सुदेव आपल्या मातापित्यांची सेवा करत असतो. सुदेव आपल्या आईवडिलांची मनापासून सेवा करताना पाहून ध्यान शर्मा आनंदित होतो. तो मनात विचार करतो, अरे वा, हा ब्राह्मण तर किती उदात्त स्वभावाचा आहे, किती आदराने आईवडिलांची सेवा करतो. सुदेव जेव्हा ध्यान शर्माला दारात उभा पाहतो, तेव्हा आदराने त्यांचे स्वागत करून म्हणतो, हे विप्रवर, तुमचे स्वागत आहे. या बसा. सांगा, मी आपली कशी मदत करू शकतो? सुदेवचा आदर आतिथ्य पाहून ध्यान शर्मा फार प्रसन्न होतो. त्याला दिसते की सुदेवचे घर अत्यंत स्वच्छ, पवित्र आणि सात्विक आहे. घराच्या समोर तुळशीचे रोप आणि घरात भगवान विष्णूंची सुंदर प्रतिमा होती. हे पाहून ध्यान शर्माला खात्री पटते की सुदेव हाच त्याच्या कन्येसाठी सर्वोत्तम वर आहे. मग ध्यान शर्मा म्हणतो, हे विप्रवर, मी आज आपल्याजवळ माझ्या कन्येचा विवाहाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी आपल्यासमान उत्तम वर दुसरा कोणी नाही. हे ऐकून सुदेवचे मातापिता आनंदित होतात आणि सुदेवला विवाहास मान्यता देतात. सुदेवही विवाहाला तयार होतो. शुभमुहूर्त ठरवला जातो आणि पवित्र विधीनुसार सुदेव व सुनंदा यांचे विवाहाची मंगळपूर्वक संपन्नता होते. सुनंदेच्या सौंदर्याने आणि मनमोहक रूपाने सुदेव अत्यंत प्रसन्न होतो. सुनंदा अत्यंत गुणवान आणि चरित्रवान स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा सुनंदा सुदेवच्या घरी गेली, तेव्हा ती आपल्या पतीची आणि सासूसासऱ्यांची मनापासून सेवा करू लागली. मधुर वाणी आणि सेवाभावी स्वभावामुळे तिने सर्वांच्या मनावर राज्य केले. तिचे सासरचे लोक तिच्या प्रत्येक कार्याने अत्यंत संतुष्ट होते.
सुनंदा दररोज आपल्या पतीपेक्षा आधी उठून घराचे अंगण झाडून स्वच्छ करत. त्यानंतर घरातील साफसफाई करून ती स्नान करीत. स्नान करून मग ती नित्य तुळशीला पाणी अर्पण करीत आणि मग पूजाघरात जाऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करीत असे. त्यानंतर ती भोजन तयार करून त्या भोजनात तुळशीपत्र ठेवून भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करीत असे. मग ती आधी आपल्या पतीला भोजन देत आणि मग त्यानंतर स्वतः भोजन घेत असे. रात्री ती पतीचे चरण दाबून त्यांना झोपविल्यावरच स्वतः झोपीत असे. सुनंदेमध्ये एका पतिव्रता नारीचे सर्वच लक्षण होते आणि ती आपल्या पतीलाच परमेश्वर मानून त्यांची सेवा करीत असे. सुनंदेने कधीही आपल्या पतीव्यतिरिक्त इतर कोणत्याही पुरुषाचा विचारही केला नव्हता. ती सत्यधर्माचे पालन करणारी आणि धर्मकार्यात तत्पर राहणारी पवित्र स्त्री होती. तिने कधीही कोणतेही अशुभ कार्य केले नव्हते. सुनंदेचा असा सात्विक आणि सरळ स्वभाव पाहून माता लक्ष्मीही तिच्यावर प्रसन्न झाल्या. माता लक्ष्मी स्वतः तिच्या घरी येऊन निवास करू लागल्या. त्यामुळे सुनंदेच्या जीवनात सुखसमृद्धी आणखी वाढली. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, देवी लक्ष्मी त्याच स्त्रियांवर कृपा करतात ज्या पतिव्रता असतात आणि सत्यधर्माचे पालन करतात. सुनंदेमध्ये त्या सर्व उत्तम गुणांचा वास होता जे एका श्रेष्ठ पतिव्रता स्त्रीमध्ये असावेत. परंतु पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की सुनंदेच्या केवळ एका चुकीमुळे देवी लक्ष्मी तिच्या घराचा त्याग करून निघून कशा गेल्या. एकदा असे झाले की सुनंदेचा पती अत्यंत कामुक भावनेत होता. सकाळी स्नान केल्यानंतर तो सुनंदेकडे आला आणि तिच्यासोबत शारीरिक संबंध स्थापित केले, ज्यामुळे सुनंदेचे शरीर अपवित्र झाले. परंतु सुनंदेचे मनही त्यावेळी कामाच्या प्रभावाखाली होते, म्हणूनच ती आपला नित्यनियम विसरली. पतीसोबत शारीरिक संबंध ठेवल्यानंतर तिने स्नान न करता तुळशीला स्पर्श केला आणि तुळशीला पाणी अर्पण केले. यामुळे सुनंदेच्या शरीरात महामोह प्रवेश केला. तिच्या सर्व इंद्रियांना विकार स्पर्श होऊ लागला. सुनंदेच्या शरीरात महामोह प्रवेश केताच देवी लक्ष्मीने तिचा घराचा त्याग केला आणि तेथून निघून गेल्या. त्यानंतर सुनंदेच्या शरीरात राहणाऱ्या त्या महामोहाने तिला सर्व धार्मिक कार्यांपासून दूर केले. याचा विपरीत परिणाम त्याच्या पतीवरही झाला. तोही नेहमी कामातूर राहू लागला आणि सतत सुनंदेसोबत विहार करण्याच्या विचारात मग्न राहत असे. त्याचे मन सदैव कामवासनच करीत असे. एक दिवस तर सुनंदेने सर्व मर्यादा ओलांडल्या. सुनंदा मासिक धर्मात असताना त्याने तिच्यासोबत शारीरिक संबंध स्थापित केले. त्यामुळे सुनंदेच्या शरीरात राहणाऱ्या त्या ब्रह्महत्येचा पाप त्याच्या पतीच्या शरीरात प्रवेश केला. हे देवी सत्यभामा, जेव्हा स्त्री मासिक धर्मात असते तेव्हा 3 दिवस तिच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप वास करते. कारण ब्रह्मदेवांनी इंद्राच्या शरीरातील ब्रह्महत्येचा पाप वृक्ष, जल, अग्नी आणि अप्सरांना धारण करण्यासाठी सांगितले होते.
त्याच वेळेपासून स्त्रियांच्या शरीरात मासिक धर्माच्या काळात ब्रह्महत्येचे पाप वास करू लागले. आणि जो कोणता पुरुष स्त्रीला मासिक धर्माच्या काळात स्पर्श करतो किंवा तिच्यासोबत संबंध ठेवतो, त्या पुरुषाच्या शरीरात हे पाप प्रवेश करते. तेच ब्रह्महत्येचे पाप सुनंदेच्या पतीच्या शरीरात प्रवेश केले आणि तो जमिनीवर कोसळला. त्याला तात्काळ कोढ रोग झाला. त्याचे अंगअंग जळू लागले, शरीरावर फोड उठले आणि तो वेदनेने आक्रोश करू लागला, अरे रे, मी असा कोणता भयंकर अपराध केला? सर्व काही माहीत असूनही माझ्याकडून महापाप झाले. आता माझी रक्षा कोण करणार? सुनंदेची सासू धावत त्या जागी आली आणि तिने पाहिले की तिचा पुत्र कोढरोगाने ग्रस्त होऊन जमिनीवर पडला आहे. ती क्रोधाने सुनंदेला म्हणाली, अगं पापीने, तू हे काय करून ठेवलेस? आपल्या पतीचा धर्मच नष्ट करून टाकलास. आपल्या पतीची अशी अवस्था पाहून सुनंदा अत्यंत घाबरली आणि मोठ्याने रडू लागली. हे सासूबाई, मला क्षमा करा, माझ्याकडून मोठा अपराध झाला. कामाच्या वश होऊन माझ्याकडून हे पाप घडले. ती म्हणाली, अगं पापी, लगेच या घरातून निघून जा. तुझ्यासारख्या पापिणी स्त्रीला या घरात राहण्याचा अधिकार नाही. तू आपल्या पतीचे जीवन नरकात ढकलले आहेस. सुनंदा विनवू लागली, हे सासूबाई, मी कुठे जाऊ? माझ्या पतीशिवाय माझे कोण नाही. मी त्यांना सोडून जगू शकत नाही. सासू ओरडली, कुठेही जा किंवा मरून जा, पण या घरात तू आता राहू शकत नाही. इतके बोलून तिने सुनंदेला घराबाहेर ढकलून दिले.
सुनंदा दुःखी होऊन घरातून निघून गेली. आपल्या चुकांवर तिला तीव्र पश्चाताप होऊ लागला. तिला काहीच समजेनासे झाले की ती आता काय करावे. चालत चालत ती एका वनात पोहोचली. त्या वनात एका साधूचे आश्रम होते. ती आश्रमाकडे मदत मागण्यासाठी गेली, पण तिथे कुणीही नव्हते. ती आश्रमात बसली आणि आपला दोष आठवत दुःख करू लागली. काही वेळांना त्या आश्रमाचे ऋषी तिथे आले. त्यांनी आपल्या आश्रमात एक स्त्री दुःखी बसलेली पाहून आश्चर्याने तिच्याजवळ जाऊन विचारले, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि कोणत्या कारणामुळे या एकांतस्थानी बसली आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? सुनंदा म्हणाली, हे मुनिवर, माझे नाव सुनंदा आहे. माझ्याकडून घोर पाप घडले. त्या कारणाने मी माझ्या कुटुंबापासून दूर होऊन इथे आले आहे. ऋषी म्हणाले, हे देवी, हे काय म्हणतेस तू? कोणते पाप केले? सर्व सांग. मी तुझी काही मदत करू शकलो तर नक्की प्रयत्न करीन. सुनंदा म्हणाली, हे मुनिवर, माझ्याकडून मोठे पाप घडले. मासिक धर्माच्या काळात मी पतीसोबत संबंध ठेवले. त्यामुळे माझ्या पतीला रोग झाला आणि तो दुःख भोगू लागला. ऋषी म्हणाले, बेटी, चिंता करू नकोस. तुझ्याकडून जे पाप झाले त्याचे प्रायश्चित्त कर. तुला पापातून मुक्ती मिळेल. या आश्रमात राहून भगवान विष्णूची पूजा कर. तुळशीला नित्य पाणी दे आणि गोमातेची सेवा कर. तुमचा पती लवकरच बरा होईल.
मग सुनंदा त्या आश्रमात राहू लागली आणि नित्य भगवान विष्णूची पूजा करू लागली. रोज स्नान करून ब्रह्मचर्याचे पालन करत तुळशीला पाणी अर्पण करू लागली. तुळशीपत्र भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून अर्पण करू लागली. ती गायांना चारा घालू लागली, त्यांची सेवा करू लागली. दिवसभर ती भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर बसून भजन पूजन करीत असे. अशा रीतीने एक वर्ष पूर्ण झाले. भगवान विष्णू सुनंदेची दृढनिष्ठा आणि अपार भक्ती पाहून अत्यंत प्रसन्न झाले आणि तिला प्रत्यक्ष दर्शन दिले. भगवान विष्णूंना समोर उभे पाहताच सुनंदा वारंवार त्यांना प्रणाम करू लागली. भगवान म्हणाले, हे पुत्री, तू अत्यंत श्रद्धा आणि भक्तिभावाने माझी आराधना केली आहेस, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. सांग, तुला कोणती इच्छा आहे? सुनंदा म्हणाली, हे प्रभू, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळे माझ्यात काम उत्पन्न झाले आणि माझ्याकडून घोर पाप घडले, ज्यामुळे माझ्या पतीला कोढरोग झाला. भगवान विष्णू म्हणाले, हे पुत्री, आता ध्यानपूर्वक ऐक. हे पुत्री, अनवधानाने तुझ्याकडून एक पाप झाले होते, ज्यामुळे तुझ्यामध्ये महामोह प्रवेशला. एके दिवशी पतीसोबत संबंध केल्यानंतर तू स्नान न करता तुळशीला पाणी the less. पती पत्नी रतिक्रिया करतात तेव्हा त्यांचे शरीर अपवित्र होते आणि अशा अवस्थेत तुळशीला कधीही स्पर्श करायचा नसतो, कारण तुळशी ही लक्ष्मीचे रूप आहे. तू अपवित्र अवस्थेत तुळशीला पाणी अर्पण केलेस, त्या कारणाने देवी लक्ष्मी तुझ्या घराचा त्याग करून गेल्या आणि महामोहाने तुझ्यामध्ये प्रवेश केला. त्या महामोहामुळे तुझ्यात आणि तुझ्या पतीत कामाचा प्रभाव वाढत गेला आणि मासिक धर्माच्या काळात पतीसोबत संसर्ग केल्यामुळे तुझ्या पतीला कोढरोग झाला. सुनंदा म्हणाली, हे प्रभू, अनवधानाने माझ्याकडून हे मोठे पाप घडले. आता या पापाचे प्रायश्चित्त काय आहे? भगवान विष्णू म्हणाले, हे सुनंदे, तू एक वर्ष ब्रह्मचर्य व्रत पाळलेस, त्यामुळे तुझे प्रायश्चित्त पूर्ण झाले. तू आता पापमुक्त आहेस. सुनंदा म्हणाली, हे प्रभू, कृपया मला सांगा, कोणत्या अवस्थेत तुळशीला पाणी द्यावे आणि कोणत्या अवस्थेत देऊ नये? तसेच तुळशीला पाणी देण्याचे नियम काय आहेत? भगवान विष्णू म्हणाले, हे सुनंदे, आता मी तुला तुळशीला पाणी देण्याचे नियम सांगतो. तू हे लक्षपूर्वक ऐक. हे पुत्री, तुळस हा अत्यंत पवित्र असा वनस्पती आहे. तो मला सर्वांत प्रिय आहे, म्हणूनच त्याची सात्विकता सदैव टिकून राहिली पाहिजे. या पवित्र वनस्पतीला कधीही अपवित्र अवस्थेत स्पर्श करायचा नसतो.
ज्या स्त्रीला मासिक धर्म सुरू असेल अशा स्त्रीने या वनस्पतीला कधीही स्पर्श करू नये. मासिक धर्माच्या काळात स्त्रीच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप निवास करते. अशा अवस्थेत स्त्रीने तुळशीला पाणी देऊ नये.
कोणत्याही स्त्री किंवा पुरुषाने संबंध ठेविल्यानंतर तुळशीच्या वनस्पतीला स्पर्श करू नये आणि तिला पाणीही देऊ नये. संबंध झाल्यानंतर स्त्री व पुरुषाचे शरीर अपवित्र होते. अशा अपवित्र अवस्थेत तुळशीच्या वनस्पतीला स्पर्श केल्यास दोष लागतो. देवी लक्ष्मी अशा ठिकाणाचा त्याग करून निघून जातात. हे पुत्री, जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करून निघून गेलेली असेल, जी स्त्री विवाहानंतर आपल्या पतीला सोडून इतर पुरुषासोबत निवास करत असेल, अशा स्त्रीने देखील तुळशीला पाणी चढवू नये. तुळशीची पूजा करण्याचा अधिकार फक्त पतिव्रता स्त्रियांनाच आहे. जी स्त्री सती असते तिने तुळशीला पाणी चढवू नये. हे सुनंदा, आता मी तुला तुळशीला पाणी देण्यासंबंधी महत्त्वाचे नियम सांगितले आहेत, तू हे लक्षात ठेव. तेव्हा सुनंदा म्हणते, हे प्रभू, माझे पती कोढरोगाने पीडित आहेत. कृपया माझ्या पतीला या रोगातून मुक्त करा. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, सुनंदा, तुला तुळशीच्या वृक्षाची एक वर्ष पूजा केली आहेस. हा अत्यंत पवित्र असा वनस्पती आहे. आता तू याची पानं घेऊन आपल्या पतीला खायला दे. त्यांचा रोग आणि पापांपासून नाश होईल. इतके सांगून भगवान विष्णू अंतर्धान होतात. हे ऐकून सुनंदा अतिशय आनंदित होते आणि भगवान विष्णूंना वारंवार प्रणाम करून कृतज्ञता व्यक्त करते. मग सुनंदा त्या तुळशीच्या वनस्पतीची काही पानं तोडून घरी जाते आणि आपल्या कोढरोगग्रस्त पतीला खायला देते. तुळशीची पानं खाताच तिचे पती क्षणात पूर्णपणे बरे होतात आणि सुनंदाला मिठी मारतात. सुनंदाच्या सासूने जेव्हा हा चमत्कार पाहिला तेव्हा त्या देखील फार प्रसन्न होतात आणि नंतर सर्वजण सुखाने राहू लागतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, म्हणूनच या अवस्थांमध्ये स्त्रियांनी तुळशीला पाणी चढवू नये आणि तुळशीला स्पर्शही करू नये, अन्यथा याचे अशुभ परिणाम भोगावे लागतात, जसे सुनंदाच्या बाबतीत झाले. आता जाणून घेऊया तुळशीच्या वनस्पतीशी संबंधित महत्त्वाचे नियम. शास्त्रांनुसार सोमवार, बुधवार आणि रविवार हे दिवस तुळशीची लागवड करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जातात. परंतु ग्रहण काळात म्हणजे सूर्यग्रहण, चंद्रग्रहण इत्यादी दिवशी तुळशीची लागवड कधीही करू नये. तुळशीची लागवड मातीच्या कुंडीत करणे सर्वाधिक श्रेयस्कर मानले गेले आहे. घराच्या मुख्य दरवाजासमोर एखाद्या सुंदर कुंडीत तुळशीचे रोप लावावे. तुळशीचं कुंडी नेहमी जमिनीवर किंवा एखाद्या उंच जागेवर ठेवावं, पण तिला कधीही लटकवू नये. तुळशीच्या रोपासाठी उत्तम प्रतीची माती वापरावी. अशुभ ठिकाणची माती कधीही तुळशीच्या कुंडीत वापरू नये. उदाहरणार्थ स्मशानभूमी, नाले किंवा शौचालयाजवळील माती. जे लोक तुळशीची रोज पूजा करतात त्यांनी तिला जमिनीत कधीही लावू नये. जमिनीत लावल्यास तुळशीचे रोप अपवित्र होते आणि खूप मोठे वाढते, ज्यामुळे तिची पूजा अर्चा करण्यास अडचण येते आणि लोक तिच्या फांद्या मोडू लागतात. तसेच दुर्लक्ष केल्यास जनावरे तिला नुकसानही करू शकतात.
तुळशीची लागवड करण्यासाठी ईशान्य, उत्तर पूर्व दिशा आणि पूर्व दिशा या दोन्ही सर्वश्रेष्ठ मानल्या गेल्या आहेत. त्यातही ईशान्य दिशा अत्यंत शुभ आहे. या दिशेत तुळशीचे रोप लावल्याने घरातील वातावरण सकारात्मक होते आणि शुभ फळ मिळते. अंगणात तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीचे रोप कधीही आग्नेय म्हणजे दक्षिण पूर्व दिशेत लावू नये. ही दिशा अग्नीची असल्याने या दिशेत तुळशीचे रोप लवकर कोमेजते. तुळशीच्या रोपाला कधीही अंधारात ठेवू नये. संध्याकाळी तिच्याजवळ दिवा प्रज्वलित करावा. तसेच तुळशीच्या रोपाला ओढणी म्हणजे चुनरी नक्की बांधावी. ओढणीशिवाय तुळशीचे रोप अपूर्ण मानले जाते. तुळशीच्या रोपाला हिरव्या रंगाची बांगडी किंवा लाल किंवा पांढरा पवित्र धागा नक्की बांधावा. पण तुळशीला कधीही उघडे किंवा निराधार अवस्थेत ठेवू नये. तुळशीची पानं तोडताना चाकू किंवा कोणतीही धारदार वस्तू वापरू नये. तुळशीची पानं नेहमी बोटांनीच तोडावीत. तुळशीची फांदी कधीही तोडू नये. वेळ लागला तरी एक एक पान आदराने तोडावीत आणि जितकी आवश्यक असतील तितकीच घ्यावीत. पानं तोडताना नखांचा वापरही करू नये. असे केल्यास स्त्रीचे सौभाग्य कमी होते. दुर्दैवी घटना येतात असे मानले जाते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नयेत. एकादशीच्या आधीच्या दिवशीच पानं गोळा करावीत. सूर्यग्रहण चंद्रग्रहण काळात तुळशीला स्पर्श करणे निषिद्ध आहे. संध्याकाळी पानं तोडू नयेत, कारण त्यावेळी तुळशी निद्रावस्थेत असते. सुकलेली तुळशीची पानं कधीही फेकू नये. ती स्वच्छ मातीत मिसळावीत. नालीत किंवा कचऱ्यात कधीच टाकू नये. रविवारी तुळशीला पाणी देऊ नये आणि त्या दिवशी पानंही तोडू नयेत. तुळशीला पाणी देताना शुद्ध व स्वच्छ पाण्याचाच वापर करावा. तुळशीला कधीही घाणेरडे उष्टे पाणी अर्पण करू नये. तुळशीचे रोप घरातील अपवित्र जागी लावू नये. काही जणी नालीजवळ भांडी धुण्याच्या जागी तुळशी लावतात, ते चुकीचे आहे. अशा ठिकाणी लावल्यास तुळशीवर घाण पाणी पडून तुळशी अपवित्र होते. हे अत्यंत अशुभ मानले जाते. तुळशीला स्नान न करता पाणी देऊ नये. ज्येष्ठ स्त्रीने स्नान करून कपाळावर कुंकू लावूनच तुळशीला पाणी द्यावे. अविवाहित मुली किंवा विधवा स्त्रियांनी कुंकू लावण्याची आवश्यकता नाही. तुळशीचे रोप सुकणे हे मोठे अशुभ लक्षण समजले जाते. याचा अर्थ घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असू शकतो, म्हणून त्वरित वास्तूनुसार उपाय करावेत. गुरुवारी तुळशीच्या रोपाला कच्चे दूध अर्पण केल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दुःख, दारिद्र्य आणि कलह दूर होतो. गुरुवारी केळ्याच्या झाडासह तुळशीचे पूजन करावे. असे केल्यास अखंड संपत्ती प्राप्त होते असे शास्त्र सांगते. केळ्यात भगवान विष्णू आणि तुळशीत माता लक्ष्मी यांचा वास असतो, म्हणून गुरुवारी त्यांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या प्रकारे भगवान श्रीकृष्णाने देवी सत्यभामाला तुळशीला पाणी अर्पण करण्याचे महत्त्व समजावून सांगितले. मित्रांनो, वरील कथा आणि माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तसेच कमेंटमध्ये जय श्रीकृष्णा, जय जय तुलसी माता लिहायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.